नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ही ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ आपल्या हाती आलेली पहिली बाजार समिती. लासलगाव आवक होती तीनशे आठ क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार एक रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार चारशे रुपये. पिंपळगाव बसवंत आवक होती एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार आठशे शहाण्णव रुपये. नाशिक आवक होती सहाशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार शंभर रुपये. लासलगाव आवक होती आठ हजार पाचशे बावीस बावीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार चारशे पंचावन्न रुपये. जुन्नर आवक होती तीनशे बेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. सातारा आवक होती दोनशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. विटा आवक होती चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार रुपये. खेड चाकण आवक होती पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार रुपये, कमाल दर मिळाला सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार रुपये.